आज आम्ही पुणे या ठिकाणी ओबीसी व मराठा या संदर्भामध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये ओबीसी वेगळा आणि मराठा वेगळा झाली अशी समजूत किंवा असा मेसेज महाराष्ट्रामध्ये गेला असल्यामुळं तो भरून काढण्यासाठी आजपासून आम्ही ओबीसी व मराठा एकत्र काम करणार आहोत. ओबीसी मराठा भाई भाईचा नारा आजपासून आम्ही चालू करणार आहोत. आणि मनोज जरांगे जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी या दीड वर्षामध्ये काय केलं, आरक्षणासाठी आंदोलनं केली, उपोषण केली आणि आज ते त्या गावी त्यांच्या गावी जे उपोषणाला बसले त्याला आम्ही आमच्या ओबीसी समाजाचा जाहीर जाहीर पाठिंबा व्यक्त करत आहोत. या ठिकाणी मनोज जरांगे पाटील साहेबांची मराठा आरक्षणाची मागणी पूर्ण हो हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना असेल. आणि हीच आमची आजच्या पत्रकार परिषद म्हणजे मराठा व ओबीसी आजपासून महाराष्ट्रामध्ये एकत्र काम करणार आहेत आणि त्याच पद्धतीने येणाऱ्या निवडणुकीमध्ये माननीय मनोज जरांगे पाटील जी भूमिका घेतील राजकारणाची त्यामध्ये आम्ही सुद्धा ओबीसीच्या माध्यमातून त्यांच्याबरोबर काम करायला तयार आहोत.
विधानसभेत किती तुम्ही सीटाची मागणी करताय?
आम्ही मनोज जरांगे पाटील साहेबांना माननीय वाजेद खान साहेब आणि माननीय गणेश मस्के सर हे त्यांचे ॲडव्होकेट यांच्या वतीनं आम्ही मनोज जरांगे पाटील साहेबांच्याकडे येत्या काही दिवसामध्ये जाऊन त्यांच्याकडे आम्ही ओबीसींना जवळजवळ पंचवीस सीटाची मागणी करणार आहोत. आणि आमचं जे ओबीसींचं जे राजकीय पुनर्वसन आतापर्यंत झालं नसल्यामुळं ते पूर्ण करण्यासाठी आम्ही मनोज जरांगे पाटील साहेबांच्याकडे ही मागणी करणार आहोत आणि ही मागणी आमची मनोज जरांगे पाटील साहेब मान्य करतील अशी आशा व्यक्त करतो.
ठीक.